नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी एक गोड पदार्थ करणार आहे. पदार्थ अगदी साधा, सोपा आणि सरळ आहे. नेहमीचाच पदार्थ आहे. आता तुम्ही म्हणाल की नेहमीचा पदार्थ आहे आणि तो आज का दाखवते, तर मी आज ही नवीन कढई घेतलेली आहे, पितळेची कढई घेतलेली आहे. खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती पितळेची कढई घेण्याची, तर आज म्हणून मी त्याच्यामध्ये पहिलाच पदार्थ करायचा आहे तर तो गोड करावा म्हणून मी आज ह्याच्यामध्ये गोड पदार्थ करत आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्यात आपण शेवया भाजून घेणार आहोत. हे बघा, तूप गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेवया घालूया. शेवया मी बारीक चुरून घेतलेल्या आहेत, भाजक्या शेवयाच आहेत ह्या, पण पुन्हा एकदा तुपावर परतल्या की शिरा खूप छान खमंग होतो. हे बघा, हे आता आपण 2 मिनिटं अगदी परतून घेणार आहोत. हे बघा, शेवया आपल्या छान परतून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालूया. 1 वाटी साखर घालते मी आणि ही साखर पण एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. शेवयांमध्ये साखर सगळी छान वितळली पाहिजे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, शेवया आता छान मिक्स झालेले आहे, साखर आणि शेवया. आता आपण त्याच्यामध्ये दूध घालूया. 1 कप भरून दूध घालते मी आणि दूध पण व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये ह्या शेवया छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे आता आपण व्यवस्थित सगळं साईडचं पण जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. काजू, बदाम आणि बेदाणे मी इथे घालत आहे. बारीक काप करून घेतलेले आहेत ते आता आपण व्यवस्थित सगळं एकजीव करून घेऊया. आणि जरा एक उकळी फुटली की मग त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून आणि वाफेस ठेवणार आहोत. हे बघा, आता मस्त उकळी फुटलेली आहे आणि छान रटमटायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर घालणार आहोत. हे बघा, मस्त रटरट रटरट होत आहे. आता मी वेलची पावडर घातलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे की अगदी 2 मिनिटात आपल्या ह्या शेवया तयार होणार आहेत. हे बघा, दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. हे बघा, आता आपला शेवयांचा शिरा तयार आहे. मस्त गरमागरम शिरा तयार आहे. आता आपण तो डिशमध्ये काढून त्याच्यावर पुन्हा थोडेसे काजू बदामचे काप घालणार आहोत. हे बघा, मस्तपैकी आपला शिरा तयार झालेला आहे.
हे बघा, मस्त डिशमध्ये आता मी शेवयांचा शिरा काढलेला आहे. त्याच्यावर आता आपण हे ड्रायफ्रूट्सचे काप घालणार आहोत. गार्निशिंगसाठी थोडेसे हे ड्रायफ्रूट्सचे काप मी घालत आहे. माझी आई नेहमी म्हणायची की नवीन कोणतंही भांडं खरेदी केलं की शक्यतो त्याच्यामध्ये प्रथम गोड पदार्थ करावा, म्हणून मी आईच्या सांगण्याप्रमाणे मी आज ह्याच्यामध्ये कढईमध्ये गोड पदार्थ म्हणून ह्या शेवया केलेल्या आहेत. तुम्हाला हा शेवयांचा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन कढई कशी वाटली, तुम्ही देखील नवीन भांडं खरेदी केल्यावर त्यात गोड पदार्थ बनवता का हे कमेंट करून नक्की सांगा. माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.